मी सगळ्यांनी मिळून जर चौकशी केली तर बरं होईल त्याचं कारण असं आहे प्रत्येक आठवड्याला त्यांचा पक्ष वेगळा कोण त्यांना पैसे देईल तिकडल्या ते प्रत्येक महिन्याला प्रवेश करताय आणि मामा कुठं पूल झाला त्या पुलावर टीका पुनावर टीका अहो तिथल्या दहा पंधरा ग्रामपंचायतचा ठराव घेऊन जर मामाकडे घेतला आणि मग त्या पुलाला मंजुरी देण्याचं काम मामाने केलेलं आहे तिकडल्या त्या गटातल्या पांढरा ग्रामपंचायती ठराव आहे दोन मिनिटात ठराव आम्ही सगळं पत्रकार समोर सादर करतो त्याचं कारण असं की महादेव पाटील तीन टाईम दारू पेणार माणूस त्यांनी एवढी करायचो इतका मोठा नेता तो नाही तो पक्षाचा अध्यक्ष पाटील आहे तो कार्याध्यक्ष आहे आपला पिऊन कुठल्याही धाग्यावर दारुप येणं आणि तालुक्यात येऊन पत्रकारासमोर बसणं आणि प्रत्येक महिन्याला कसा डहावा बदलतो तसा तो पक्ष बदलतो त्याची एवढी चिंता करायची काय आपल्या सारख्या गरज आहे समोर माणूस आहे बाकीचा काही नाही एकर त्याची अतिक्रमण आहे दीड एकर त्याचं बांधकाम अक्षय तुम्ही का बघा ते ह्याच्यात आहे ग्रामपंचायतच्या हद्दीतलं ते ते अतिक्रमण बांधकाम आहे तुम्हाला सांगतो त्याला साडेतीन एकर शेती आहे आणि त्या इतकं मोठा वासात येऊन आता नाही त्याची इतकी चिंता करायसारखं काही कारण नाही होती आपलं सगळ्याकाळी क्वार्टर बेसिस करायची आणि दोन क्वार्टर दोघा चौघात प्यायच्या सकाळपासून ते त्यांचं सुरुवात असते रात्री दहा पोतो दहा रुपयाचं ना असं कुठेतरी पत्रकारासमोर यायचं त्याचा बोलतो तो धनी वेगळा आहे ती पगार तो पगार देतो ह्याला पण पगारापेक्षा जास्त बोलतोय बोल हे महाराष्ट्र पाटील काय हे ना लागायच्या नादी लागलाय तुम्ही बी तुम्हाला खरंच सांगतो काही सुद्धा त्याचं तालुक्यात फी नसल्यामुळं की कोणाच्या तुकड्यावर जागायचं हे त्याचं काम आहे किती त्याला लायकी सुद्धा नाही मामा तालुक्याचा विकास जर कोणी केला असं दत्ता मामा जिल्हा अध्यक्ष झालं तेव्हापासून ता तालुक्याचा ता विकास झाला ता मामा तिसऱ्या टाक मला आमदार राज्यमंत्री आता कॅबिनेट ह्या एवढ्या दहा बारा वर्षात तुम्हाला सांगतो तालुक्यातला कुठलाही रोड कुठलाही पूल आमच्या निरा देऊन पलीकड जायला तीन पुलाची कामं झाली इथं एका मोठ्या पुलाचं काम झालं इथं बायपास झालं इंदापूर शहराच्या कडनं सगळी झाली इंदापूर मध्ये ही कुणी केली मामाने ह्याच्या आधीच आपण बी मंत्रीपद बघितलेलं आहे वीस वर्ष हर्षवर्धन पाटील बी मंत्री आमदार होते चार कमी हे बी इंदापूर तालुक्यातल्या लोकांनी त्यांना दिलं होतं मामाला जसं आता तीनदा जरी दिलं असलं तरी त्यांना चारदा दिल तर तरी पण त्यांच्या काळात काय काम झाले त्यांच्या काळात काय तालुक्याची प्रगती झाली ही तुम्हाला बी ना आम्हाला विंदापूरच्या सगळ्या जनतेला माहित आहे त्याचं कारण असं आहे मामाच्या भक्तातच विकास आहे त्याच्यामुळं भरगे फॅमिली कधीही का, कामापेक्षा जास्त बोलणं ही जॅकेट घालणं बॉडीगार्ड ठेवणं की तुम्ही उघड्या डोळ्याने गेले ही महाराज तर काय हि दारो बोलणारा माणूस आहे दुसऱ्या टुकड्यावर जगणारा माणूस आहे त्याच्या घरचा त्याला विकास करायला आला आणि त्यांनी इतकं मोठं बोलायसारखं काय नाही तुम्हाला सांगतो तहसीलदार वर टीका करतो वाळू चोर हिवाय वाळूची ह्याची बोट फोडली म्हणून ह्याला वाईट वाटलं म्हणून तहसीलदार वर बोलाय आता प्रश्न आला कुठं की गट अहो सात गटाचा आठ गट झाल्या कुठली तर गावात तुटून तु ते एका गटाला जोडल्याशिवाय आठवा गट होणार आहे का त्यांनी म्हणून ही गाव तोडलं तिकडं अरे नकाशात बसल्याशिवाय त्यांना गाव तोडायचं पहिली गोष्ट ती कलेक्टर तहसीलदार प्रांत यांचा अधिकार तिच्या प्रशासन ती काम त्यांचं करत असत इथं आठवा गट झाल्यानंतर कुठली नाही कुठली गावं तुटलेशिवाय गटच वाढू शकत नाही तर एका पट्ट्याने यांनी इतकी मुलाखत घेऊन एवढं रडा करायची काय गरज नाही उद्या तिथं निवडणूक लाडल्या तुम्ही उभा राहा त्यात आमच्यावर टीका करा आम्ही ती मान्य करेल उगच काय कारण नसताना विकास तुम्हाला नाही आला म्हणून ही का झाला रोडच का झाला की झालं हे म्हणण्याचा अधिकार सुद्धा तुम्हाला नाही तुमच्या पक्षाचं काम करावं आमचं आमच्या सारख्याला जर पुन्हा भार्गव पाटील असा पिऊन जर बडबडत राहिला तर त्याला आमचा सुद्धा हिस्का आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही त्याला चांगला रोडवर आणण्याचं काम आम्ही करू आणि दीपक जाधव असतील प्रशांत पाटील असतील लक्ष्मण देवकाते असतील ह्या गटातलीच सगळी कार्यकर्ते आता सुद्धा इथे उपस्थित आहे ती ह्या गटातलीच आहे मी जरी तालुका अध्यक्ष असलो तरीही त्यांच्या गटातलीच सगळे लोक आहेत गट तुटला तू कलेक्टर कशी अपील कर सरकार न्याय द्यायचं काम तहसीलदार कलेक्टर करते पण तुला इतकं माझा राजीनामा घ्या ही कुणी तुला अधिकार दिला का तुझ्या माफाने ज्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी त्यांना अधिकाऱ्याला सांगण्याचा अधिकारच आहे ही तुला अजून माहित नसलं तर ते आज तुला सांगतो तू जर आसान भ राहिला तर आमच्या हाताखानं काढल्याशिवाय तुम्ही आमच्या नेत्या टीका करता आम्ही तुम्हाला हाताखाती काढल्याशिवाय कधी सोडणार नाही तुम्हाला आज या पत्रकार दीपक जाधव तुमच्या घरवाडीत त्या पुलाची गरज नसताना पूर्ण होते असं बहुदर पाटलांचं महाद्र पाटलांना गेली वीस पंचवीस वर्ष झालं ते गंगावरून इंदापूरला येतात ते इंदापूरला येत असताना त्यांना इंदापूरला यायला कमीत कमी दीड तास दोन तास इंदापूरला यायला लागत होते ज्यावेळी मामाने ह्या तालुक्यातील रस्ते काळाशी असेल त्या भागातले सगळे रस्ते केले ते रस्ते करत असताना मामाने फक्त निस्तर रस्तेच न करता त्या परिसरात जवळपास एक पंधरा वीस ग्रामपंचायती मामाचा आणि आमचा त्याच्यावरती एक विषय झाला की मामा बऱ्याच लोकांची कुटुंब ह्या अपघाताने उद्ध्वस्त झालेली आहे घरातला करता माणूसच कधी शहराच्या ठिकाणी येत असतो आणि ज्यावेळी अपघात होतो त्यावेळी घरातील करता माणूस त्या ठिकाणी आपल्याला गमवावं लागतो किंवा अपघातत्व स्वीकारावं लागतं म्हणून मामांच्या आम्ही सगळ्या का सगळ्या सरपंच असतील किंवा ग्रामस्थांच्या मागणीनुसार आम्ही सर्वांना विनंती केली की मामा तुम्ही हायवे रोडचा कुठेही संबंध राहणार नाही आणि येणाऱ्या काळात जे अपघात होतील किंवा ज्या लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त होतील त्यांचा कमीत कमी आपल्याला मामा तुम्हाला तरी म्हणून तुम्ही सगळ्यांनी आम्ही मागणी केल्याच्या नंतर मामांनी या ठिकाणी दिली आणि असं जर कोण म्हणत असेल की ह्या पुलाची आम्हाला गरज नाही किंवा हा पूल केल्यामुळे कोणाचा तरी एकाचा विकास होईल किंवा जाईल मला त्यांना एकच सांगायचं की तुम्ही जे आरोप प्रत्यारोप करत आहे ते आरोप प्रत्यारोप करत असताना तुम्ही पण काही दिवस मामांच्या जा। छायाचित्रेकडे काम करत होता ज्यावेळेस मामा जिल्हा परिषद परिषदेचे अध्यक्ष झाले त्यावेळेस सगळ्यात अगोदर पटण्याची कामं घ्यायला तुम्ही सगळ्याच्या पुढे पळत होता त्यावेळेस तुम्ही जी कामं केली ती कशा पद्धतीने केली हे पत्रकार बंधूंना मला सांगायचं की त्यांनी एकदा महाद्र पाटलांची जी जी कामं केली त्यांनी नाही सांगितलं तर आम्ही तुम्हाला सांगतो की हे महाद्र पाटलांनी केलेलं काम आहे त्या कामाची अवस्था तुम्ही बघावी त्यांनी आमच्यावरती आरोप केले यांनी केलेलं काम निकृष्ट दर्जाचं झालंय आम्ही कुठल्याही चौकशीला आणि कुठल्याही यात्रायला तयार आहे की ज्या पद्धतीने शासनाचं टेंडर असतं त्या प्रमाणे कुठं शासनाची जर चूक झाली असेल तरी त्या ठिकाणी त्यांनी दाखवून द्यावे तेही आम्ही करायला तयार पण महाला पाटलांनी जिथं कामच झालं नाही त्या कामाची बिलं काढून तुम्ही खाल्ली ही जनतेसमोर आणून म्हणलं पाहिजे की आम्ही या ठिकाणी असं असं केलंय आम्ही छाती ठोकपणे सांगतो की जी कामं केल्यात ती आम्ही केली ज्या ठिकाणी रस्ते आम्ही केले त्या ठिकाणी तुम्ही कोणालाही विचारा बैलगाडी जाण्यापुरता सुद्धा रस्ता नव्हता म्हणजे इंदापूरवरून वरपुडीला जाणारा रस्ता पंचकृषीतील ग्रामस्थांना कुणीही जाऊन त्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना विचारावं तिथे रस्ते कसे होते बैलगाडी जाण्यापुरता सुद्धा त्या ठिकाणी रस्ता त्या ठिकाणी फुटाचे रस्ते तिथं दोन दोन वाहन एका बाजूने अशी आजूबाजू निघून जातात मग असे रस्ते केलेले असताना सुद्धा जर तुम्ही म्हणत असता की आम्हाला आता या ठिकाणी पुलाची गरज नाही पुलाची गरज कोणाला नाही तुम्ही आहे तुम्ही कोण कुणीकडे इंगत बसाल पण जी सर्वसामान्य लोक आहेत ज्यांना रोज कुठल्याही कामाने व्यक्त उद्या मुलांना शिक्षणासाठी इंदापूरला या यावं लागते कुणाच्या पाईपला साखळी तरी त्या माणसाला इंदापूरला यावं लागते शेतकऱ्याला माणूस आहे त्या स्थितीमध्ये इंदापूरला येतोय पण त्या माणसाला इंदापूरला आल्याशिवाय पर्याय नाही म्हणून आम्हाला या ठिकाणी पूल दिला या पुलाची अत्यंत या ठिकाणी आम्हाला गरज आहे आणि तो पूल व्हावा अशी आमच्या सर्व पंचकृषी ग्रामस्थांची मागणी आहे त्यांचा जो गट आणि तनरचनेविषयी आरोप आहे गेल्या वर्षी मी परिषदेला उमेदवार होतो त्यावेळी विरोधी पक्षातून होतो त्यावेळी रुईगाव सगळ्यात त्यांचा जो का गोंधळ चाललाय कालवाय किंवा रुई गावावर चालला की रुई रुईगाव तिकडे गेलो <laughs> मला त्यांना एकच सांगायचं की ज्यावेळी गेल्या पंचवर्षीला रुईगाव हे कळस गटाला होत त्यावेळी ते गाव खालच्या <laughs> पळज गटामध्ये आलं ते गाव ह्या गटामध्ये आलं म्हणून आम्ही काय राणा सोडून पळून गेलो नाही जे गाव घे आलं ते आलं हे गाव यंदापूर तालुका हे काय नगर जिल्ह्यातले गाव आणून जोडल्यात का प्रत्येक माणूस ज्याला राजकारण करायचं ज्याला समाजकारण करायचं त्याला कुठलं गाव कुठल्या गटात गेलं आणि कुठलं गाव कुठल्या गटात आलं त्याच्यावरती राजकारण नसतं मला सांगा की ते गाव तसं पाहिलं तर रुई गाव हे दत्ता मामा भरणे यांच्या विचाराचं गाव आहे तुम्ही कुठल्याही पत्रकारांनी कधीही माहिती घ्या आताच्या झालेली आमदारकीच्या इलेक्शनची मतमोजणीचा रिझल्ट घ्या त्या गावामध्ये सुद्धा मा जवळपास एक हजार बाराशे मताचं लीड दोन्ही उमेदवारापेक्षा जास्त आहे मग मला सांगा त्या गावामध्ये मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जास्त असताना ते गाव तोडून दुसऱ्या म्हणजे आमच्यासोबत कसं झालं म्हणायचं पलीकडची बादलवाडी आणि डालस ही दोन गाव आमच्या गटात जोडल्यात त्या दोन्ही गावामध्ये तुम्ही माहिती घ्या दत्ता मामा त्या ठिकाणी पाठीमागत आमच्या विचाराची गाव जोडली कशी मागणार तुम्ही ज्यावेळी शासनाने आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये सात गट होते त्याच्या ठिकाणी आठ गट आता नव्याने प्रवृत्त झाले बिगवनची काय गाव तुटली आता आपल्या गावाच्या गटाची रचना जर पाहिली तर सुरुवातीला आपण मतमुसता पण बघा की पहिल्यांदा सुरुवातीला बिगवनचा गट मोजला जातो त्याच्या खालोखाल पडस देऊन मोजला जातो त्या पद्धतीने जशी मधनं काय चार गाव गाव कमी झाली तर ती जो जोडली तर ती गटाला गावं जोडत असताना काही आमची खाली बसायचं आमच्या विचाराची गाव या ठिकाणी आमचा कुणाचाही त्या ठिकाणी आरोप नाही कारण दत्ता मामा भरणे हे तालुक्याचं आहे आणि त्यांना एक गाव मागवाचं नसून तालुक्यातील संपूर्ण गावं आणि संपूर्ण गावातील जनता मागवाची म्हणून मामाने जे निर्णय घेतलेले आहेत आता उद्या का का तस ते काय म्हणते की आम्ही हरकती घेतात हरकती घेतल्यानंतर कुठलं गाव कुठं जाऊ द्या लढायचं कर नाही त्याला कशाला पाहिजे तुमचं कसं झालंय की त्यांना सांगायचं की असं असं करा तस तसं करा त्या तर आम्हाला मी खूप बोलता येईल आमचं एकच म्हणणं आहे की तुमच्या नेत्याने तुम्हाला सांगितलं तेवढंच तुम्ही बोलावं त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही फाकट पसरा बोलू नये आमच्या नेत्याने कधी आम्हाला प्राजेविरोधात बोलायला सांगितलं नाही आमच्या जर नेत्यांनी बोलायला सांगितलं तर आम्ही काय करू ते आम्हाला मी आहे त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये महारुंद्र पाटलांनी तालतम्य ठेवून बोलावं आणि तुम्ही जर अशा खालच्या बोलणार असाल तर तुम्ही नेत्यावर बोलण्या इतकं मोठं नाही तुम्हाला आम्ही कार्यकर्तेच एवढंच तुम्ही म्हणताय की पाटील दखल पात्र आहे आणि एक अर्धा तासच झालं त्यांची पत्रकार परिषद झाली ते तुम्हाला पत्रकार परिषद घ्यायला लागली पत्रकार परिषद घेतली आमच्या नेत्यावर टीका केल्या आम्हाला पत्रकार परिषद घेऊन उत्तर द्यावंच लागणार आहे ना की त्याच्या गावचा सुद्धा ठराव आहे फुल म्हणून त्यांनी इतकं लांबड बोलून त्याच्या गावाने सुद्धा मागणी केली अशी पंधराची मागणी आमच्या जवळ नाही त्याच्याच गावचा ठराव आहे की हा फुल हो म्हणून नुं तो काय म्हणतो तू फुलाची गरज नव्हती तू जाऊ नको गरज नव्हती तर ज्याला गरज आहे ती जातील त्या फुला मामांच्या राजीनाम्याने त्यांनी मागणी केली त्याबद्दल तुम्हाला <laughs> काय आता फडतोसाला काय राजीनामा मागायचा अधिकार काय अधिकार आहे त्याला राजीनामा मामाचा मागायचा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत अजितदादा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री ठरवतील ना काय करायचं काय नाही कशासाठी घ्यायचा राजीनामा तसेच तो बाबा विश्वास आहे एक शेतकऱ्याचा फर्ग आहे म्हणून कृषी दादाने मामाला बहाल केलेला आहे इंदापूर तहसील कचेरीमध्ये सावळा कारभार चालला आहे असंही त्यांनी मांडले आणि त्याला जबाबदार मग आम्हाला जर धरण्याची किंमत येते तर तुम्हाला याच्या संदर्भात काय म्हणायचं त्याची जर वाहला बोट नाही चालवून दिली त्याला तर वाहला धंदा नाही चालला तर तहसीलदार चांगला हो कुठला जर चालून दिली असती तर तहसीलदार चांगला म्हणून ते सावळा गोंधळ चाललाय कचरे ही त्यांचा उद्देश आहे म्हणण्याचा भ्रष्टाचार कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार

आज आमच्या विरोधी पक्षाचे कार्याध्यक्ष आणि जे मामिकाला केली तर ते उत्तर देण्याचे पात्र नाही परंतु काही गोष्टी अशा असतात की बोबलस नेते असते एक गोष्ट जागी सांगत गेली की खरी वाटायला म्हणून त्या गोष्टीला उत्तर देणं गरजेचं अध्यक्षांनी सांगितलं की आपण काय बोलतो तुम्ही एका छोट्याशा पक्षाचे छोटेसे कार्याध्यक्ष आणि बोलताय कोणाविषयी राज्याच्या कृषी मंत्र्याविषयी खरखर आपण बोलताना दहा वेळा विचार केला पाहिजे की आपण कुणाविषयी बोलतोय आपली पात्रता आहे का देवेंद्र फडणवीसांविषयी आम्ही जरी बोलत बसलो तुम्ही ऐकून घ्याल का मामाची उंची काय आपली उंची काय आज तुमच्या गावचे सरपंच इथे उपस्थित आहेत आणि त्यांनी ठरवलेला की आम्हाला पूल पाहिजे म्हणून आज आमच्या त्या हायवेवरती किती अपघात झाले काल आपण बारामतीचं प्रकरण पाहिलं असेल हायवा खाली येऊन दोन मुलं आणि त्यांचे वडील एक्सपायर झाले अशा घटना खोलीच आपण वाट बघायची का मामांमुळे या इंदापूर तालुक्याचा जो कायापलट झालाय न बघवणार ही मंडळी त्यांनी मामांना का सोडलं हे तुम्ही त्यांना काहीतरी विचारलं पाहिजे पत्रकाराकडे की इतक्या दिवस तुम्हाला मामा बोट होते तुम्ही पक्ष ज्या अध्यक्ष होता तेव्हा तुम्ही मामाचं कौतुक करत होते मग आजच असं काय घडले की मामानना सोडलं आतापर्यंत रोजी रोटी मध्ये चालली आज तुम्ही जे टू व्हीलर वरून फोर व्हीलर मध्ये आलाय जास्त फलक जायची गरज नाही अध्यक्ष म्हणले की आमच्या नेत्याचं आमचा नेता सुसंस्कृत आहे आम्हाला असं ते सांगतात किंवा आपल्याला वाईट बोलायचं नाही म्हणून काही गोष्टी बोलायचं नाही परंतु प्रत्येकाने आपलं परीक्षण करण्याची गरज आहे रस्त्याची जी आपल्या इथं क्वालिटी आहे ती तुम्ही महाराष्ट्रात कुठेही जा सगळ्यात चांगले रस्ते आपल्या इंदापूर तालुक्यात आणि हे आम्ही साठी ठोकपणे सांगतो त्यांनी उद्या यावं त्यांनी केलेल्या रस्त्याचं काम दाखवू आणि त्यांच्या काळात त्यांनी केलेलं काम बघू बाबा आणि आम्ही केलेलं काम म्हणजे आमच्या काळात झालेलं काम त्यांची तुलना तुम्ही पत्रकारांच्या समोर आपण तो आज गंगावरची सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या काळात त्यांनी सिमेंट रस्त्याच्या नावाखाली जो काही प्रकार केलाय सिमेंट रस्ता जर जागेला असेल तर आम्ही त्यांचं म्हणेल ते परंतु दिव्याखाली आंध्र तसा हा प्रकार आहे याला जास्त महत्व द्यायची गरज नाही आबा परंतु कसं आहे काही गोष्टी पत्रकारांसमोर आणि जनतेसमोर आणणं गरजेचं आहे मामा हा शेतकरी पुत्र नाही तर स्वतः शेतकरीच आहे त्यावर जो माणस आधी शेती करतो त्या माणसाला कृषी मंत्री केले हा आपल्या तालुक्याचा बहुमान आहे आणि अशा वेळेला दुसऱ्या दिवशी तुम्ही असं आपल्या माणसाविषयी बोलता त्याच्यावर तुमचं तालुक्यावर किती प्रेम आहे फक्त द्वेष बुद्धीने ते, ते बोलताय त्यांचं बाकी काही नाही त्यांचे सगळ्यांना वाळू बंद झाली त्यांची कामं बंद झालीत ह्यामुळे त्यांना फक्त मामाविषयी वैयक्तिक राग आहे त्यांच्या पार्टी माणसांनी सुद्धा ऐकी काल मामाची सरकार केली की बाबा आपल्या तालुक्याचा बहुमान झाला आणि तालुक्याचा बहुमान होत असताना अशी काही पुढील माणसं असतात की त्यांना चांगलं कधीच काय बोगत नाही म्हणून त्यांनी अशी चुकीचे आरोप केले मला या ठिकाणी की तहसीलदार जीवन बनसोडी साहेब म्हणून एक सामान्य घरातला माणूस आज तुम्ही कुणीही जाऊन त्यांना एका मिनिटात जाऊन भेटू शकता आणि गोर गरीबाची काम परवाना वाचण्यास सांगितलं एखाद्या मोठ्याचं काम नाही झालं तरी चालेल पण गरिबाचं काम तुम्ही प्राधान्याने करा कारण गरीब काम केलेलं गरीब कधी विसरत नाही मोठ्याचे काम होत राहतील पण गरीबांकडे लक्ष द्या तुम्ही भाषण सर्वांनी ऐकलं असेल आम्हाला आवर्जून सांगितले त्यात किंवा गरीबांना त्याच्याकडे लक्ष द्या आणि याचा काही विपर्यास करायचा आणि चार लोकं घ्यायची आणि नेहमीच त्यांचं हे आहे त्यांना तालुका शांत अशांत करायचं त्यांना काही चांगलं चाललेलं बघत नाही ह्याच्यापेक्षा त्यांच्याविषयी काही जास्त बोलत नाही धन्यवाद 아 그리고 이